ओव्या सादर करणार आहे. कोंबडा बोलतोया ग, कोंबडा बोलतोया ग, उगवतीच्या धर्तीवर तुरा सूर्याचा डोलतोया ग, कोंबडा बोलतोया ग. कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग. सुपात जोंधळ गोळीते, सुपात जोंधळ गोळीते, सुपात जोंधळ गोळीते, सुपात जोंधळ गोळीते. घेऊन गोटा मारुनी कुंटा, घेऊन गोट मारुनी कुंटा, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते. सुंदरी माझे जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुकी तू ये बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकी ये बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे, लावणी पाची बोटे गे तू ये बा विठ्ठला, लावणी पाची बोटे गे तू ये बा विठ्ठला. 12-16 घडडी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी ये बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ म्या काढिले, प्रपंच दळण दळिले पीठ म्या काढिले, सासू पाशी दिदले एक बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीड तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा ये बा विठ्ठला. पहिली माझी ओवी ग हात खुंट्याला लाविला, देव तो विठ्ठल बैल ओवीला गाईला, देव तो विठ्ठल बैल ओवीला गाईला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाट्याला, दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पात्याला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला. तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण, तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण. देव तो बोलला नारायण नारायण, देव तो बोलला नारायण नारायण. चौथी माझी ओवी ग चवळीची शेंग ग, चौथी माझी ओवी ग चवळीची शेंग ग. दारातल्या तुळशील आला बाई रंग ग, दारातल्या तुळशी आला बाई रंग ग. पाचवी माझी ओवी ग पाच पंचारतीला, पाचवी माझी ओवी ग पाच पंचारतीला. ओवाळीले राती ग रुक्मिणीच्या पतीला, ओवाळीले राती ग रुक्मिणीच्या पतीला. सावी माझी ओवी ग साजणी बोलती, सावी माझी ओवी ग साजणी बोलती. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसव पातळ, सातवी माझी ओवी ग साथी जाऊ शीतळ, सातवी माझी ओवी ग साथी जाऊ शीतळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा पातळ, रुक्मिणीच्या विठ्ठलास नेसवा पातळ, रुक्मिणीच्या विठ्ठलाला नेसवा पातळ. आता मी तुमच्यासमोर दौले माणीचं वाजप हे गायन दोन शब्दात गाणार आहे. दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप. आमचो गणबा बसलो मकरात, गणबा बसलो मकरात, आमचो गणबा बसलो मकरात, गणबा बसलो मकरात. शिव पार्वती.
सुत शिव पार्वतीचा सुत, शिव पार्वतीचा सुत, शिव पार्वतीचा सुत. त्याला आवडे मोदक हाती, त्याला आवडे मोदक हाती, त्याला आवडे मोदक हाती, त्याला आवडे मोदक हाती. दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप. आमचे गणबा बसले मकरात, गणबा बसले मकरात. दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप, दौले माणीचा वाजप.